सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलवणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना 94व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगुड, 416203, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. टीप: माननीय दादा बाहेरगावी असल्याने शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित असणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूरात रामविलास पासवान जयंतीनिमित्त साड्यांचे वाटप. माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय रामविलास पासवान यांच्या जयंतीनिमित्त जयसिंगपूर येथे गरीब महिलांना साड्यांचे वाटप लोक जनशक्ती पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दगडू माने व गौतम वाघवेकर हे प्रमुख उपस्थित होते.
केंद्रीय मंत्री स्वर्गीय रामविलास पासवान यांच्या जयंतीनिमित्त किसान सेल लोक जनशक्ती पार्टी महिला आघाडीच्या वतीनं जयसिंगपूर येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील तसेच तालुक्यातील गरीब महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना रेश्मा गायकवाड म्हणाल्या, रामविलास पासवान यांचा जन्म बिहार राज्यात झाला असून त्यांनी पूर्ण आयुष्य दलित व कष्टकऱ्यांच्यासाठी पणाला लावले. त्यांचे विचार जपण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात त्यांची जयंती साजरी करत आहोत आणि त्यांना या निमित्ताने अभिवादन करत आहोत, असे सांगितले. यावेळी शिवगोंडा पाटील दत्तवाड, असिस्टंट डायरेक्टर रामभाऊ लामदाडे तसेच महिला आघाडीच्या पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रामविलास पासवानजी यांच्या जन्मसोहळ्याच्या आपण सर्वजण लोक आलो आहोत. आपण सर्वांचे मी हार्दिक स्वागत करते. आज 5 जुलै हा दिवस आपण पासवान साहेबांचा जन्मदिवस म्हणून सर्व देशात साजरा केला जातो. बिहार राज्यातील एका दलित कुटुंब लोक जनशक्ती पार्टीच्या कडून दलित पीडित लोकांच्यासाठी मोठा संघर्ष उभा करून राजकारणात ते वाटचाल केली आहे. आज त्यांच्या माघारी त्यांचे चिरंजीव
चिराग.
आहेत, आपल्या निवडून आलेले आहेत. आपण सर्वांनी असे प्रयत्न करूया व आगामी निवडणुकीसाठी जास्तीत जास्त प्रतिनिधी निवडून आणूया. धन्यवाद.